या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातील सामाजिक परिवर्तनाच्या प्रेरणादायी शिलेदारांचा सन्मान व सत्कार सोहळा राष्ट्रीय सद्भावना दिनी सवेरा फाउंडेशन भारतच्या वतीने मातोश्री कौसल्याबाई वानखडे सभागृह, उत्क्रांती परिसर, जरुड येथे संपन्न झाला. यावेळी मोठ्या प्रमाणात वरुड तालुक्यातील व मध्य प्रदेशमधील नागरिक कार्यक्रमाला जमलेले होते. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज संत्रानगरी उत्क्रांती परिवार जरुड येथे सबेरा फाउंडेशनच्या वतीने प्रतिभावंताचा सत्कार करण्यात आला. सबेरा फाउंडेशनच्या वतीने असे विविध कार्यक्रम होत असतात.
देशामध्ये सद्भावना निर्माण व्हावी अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आज सवेरा फाउंडेशन भारततर्फे समाजातील गणमान्य व गुणवंत गुणवंत लोकांचा सन्मान व सत्कार आयोजित करण्यात आलेला होता. याचं मुख्य कारण असं होतं की सुलोचनाताई देशमुख यांनी संस्थेला दहा लाख रुपयाची देणगी दिलेली होती आणि तो प्रसंग या सवेरा फाउंडेशनच्या लोकांनी टिपलेला होता आणि त्या दिवसापासूनच त्यांच्या मनामध्ये इच्छा होती की माईचा सत्कार घेतला पाहिजे. परंतु जेव्हा त्यांच्यामध्ये माईच्या सत्काराची चर्चा झाली तेव्हा त्यांनी ठरवलं की माईसारखे आणखी असे अनेक हिरे आपल्या परिसरामध्ये आहेत, अनेक माणसं अशी आहेत की ज्याला आपण लपलेले मोती किंवा लपलेले माणिक म्हणू शकतो की जे समाजापुढे येत नाही पण काम त्यांचं मोठं आहे आणि त्यांचाही सामूहिक सत्कार आपण घेऊया असा निर्णय झाला. आणि मग त्याची तारीख ठरवत असताना, दिवस आणि ठिकाण ठरवत असताना आम्ही ठरवलं की हा कार्यक्रम उत्क्रांतीमध्येच झाला पाहिजे. आणि जेव्हा उत्क्रांतीचे सन्माननीय रामरावजी वानखडे आणि त्यांचे सचिव जे आहेत रामचंद्रजी पाटील साहेब, कोषाध्यक्ष रामकृष्णजी मेसराम साहेब सर्वांशी चर्चा केली आणि त्यांनी या ठिकाणीच हा कार्यक्रम घ्यावा, आम्ही संपूर्ण व्यवस्था तुम्हाला उपलब्ध करून देऊ असं आश्वासन दिलं आणि त्यानुसार त्यांनी ही सगळी व्यवस्था पण या ठिकाणी केली. आणि म्हणून आम्ही मग दिवस कोणता ठरवायचा, मग आमच्या पुढे दिवस होता आजचा, कारण आजच्या दिवसाला देशामध्ये विशेष महत्त्व आहे, कारण देशाचे तरुण व उमदे पंतप्रधान ज्यांनी देशामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाची क्रांती आणली, परंतु त्यांचा दुर्दैवी अंत झाला. त्यामुळे काय झालं की आपला देश आणखी काही पुढे गेला असता या विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्रांतीमध्ये, परंतु त्यांचं कार्य आपल्या देशातील वैज्ञानिकांनी पुढे नेलं आणि आज देशा आपला देश विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये व माहिती व तंत्रज्ञानामध्ये जगाच्या जगाला टक्कर देत आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की जो सद्भावना दिन आहे, राजीव गांधींचा जन्मदिवस आहे, त्याच दिवशी आपण हा कार्यक्रम घ्यायचा आणि त्यानुसार मग आम्ही हा कार्यक्रम घेतला. व माईसोबतच जे राऊत साहेब आहेत, सुनील बापूरावजी राऊत, ते पटवारी आहेत, परंतु ते पेटीवाले पटवारी म्हणून ओळखल्या जातात, कारण त्यांनी एक पेटी ठेवलेली आहे त्यांच्या कार्यालयात व जो कोणी शेतकरी किंवा कोणी दाखला न्यायला येतो आणि तो जे काही पैसे देतो ते त्या पेटीमध्ये टाकतात. जेव्हा या वर्षी ती पेटी उघडली तर त्यामधून दीड लाख रुपये निघाले आणि ते दीड लाख रुपये त्यांनी गरीब व होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी खर्च केले. एवढंच नाही तर मुंबईमधल्या शोएब अन्सारीला सुद्धा त्यांनी आर्थिक सहकार्य पाठवलं आणि त्याचं शिक्षण पूर्ण केलं. त्या माणसाचा या ठिकाणी आम्ही सत्कार केला. त्यासोबतच मोहम्मद याकूब साहेब की ज्यांनी आपल्या मालकीची वीस एकर जमीन रोडवरची पट्टणमध्ये त्या काळात दिली, नेहरूजींच्या काळात, आणि जे जिल्ह्याच्या ठिकाणी जे नवोदय विद्यालय असते ते आपल्या पट्टणसारख्या महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बाँड्रीवर असलेल्या गावामध्ये ते त्यांनी सुरू केलं आणि त्यांची प्रेरणा त्यांच्या मुलाला म्हणजे डॉक्टर भारत भारती साहेबांना आहे आणि म्हणून आम्ही मोहम्मद याकूब साहेबांचा सुद्धा डॉक्टर मोहम्मद याकूब साहेबांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला. ताराबाई बारसकरांविषयी आपला तालुका सगळं जाणून आहे, त्यांच्याविषयी खूप काही सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. तरी पण त्यांचं कार्य महिलांसाठी, महिलांच्या मुक्तीसाठी व महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्धचं कार्य फार मोठं आहे. ते आजही कार्य करत आहे. मी त्यांना पुन्हा त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. त्यासोबतच श्रीमती सुनीता अनिल चरपे या ताई आमच्यासाठी नवीन आहे, वरुड तालुक्यासाठी नवीन आहे, कारण त्या प्रभात पट्टणमधून आलेल्या आहे. त्या तिथल्या सरकारी दवाखान्यामध्ये काम करतात, तिथल्या त्या प्रमुख आहेत. परंतु कोरोना काळामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, शेकडो लोकांचे जीव वाचवलेले आहे आणि प्रभात पट्टणमध्ये त्यांचं नाव लोकांच्या तोंडोतोंडी आहे आणि म्हणून सवेरा फाउंडेशनने त्यांचासुद्धा सत्कार करण्याचं या ठिकाणी ठरवलं. त्यानं त्यानुसार आम्ही त्यांचा सत्कार घेतला. मारोतरावजी धुर्वेंचा तर काही प्रश्नच नाही, त्यांना पूर्ण वरुड तालुका ओळखतो, नॅशनल इंटरनॅशनल खेळून आलेले आहेत, त्यांना संपूर्ण तालुका मामा म्हणून ओळखतो. विदेशातून त्यांनी मेडल्स आणले आणि विदेशातलं जे चलन असते ते सुद्धा या ठिकाणी आणलं आणि आमच्यासारख्या लोकांना त्यांनी भेट म्हणून दिलं. एवढी मोठी ही हस्ती आहे. फक्त आज आम्हाला दुःख एवढ्याच गोष्टीचं आहे की आपल्या तालुक्यातील जी नैसर्गिक शेती करणारे आहेत आपले वसंतरावजी फुटाणे साहेब, ते काही कारणास्तव या ठिकाणी येऊ शकले नाही. वरुड तालुक्यातील एक मुलगी आहे रिद्धी दीपक रडके, या मुलीचं कौतुक आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तिने तायकांडो या तायकांडो नावाची जी कराटे कुंफूसारखी जी स्पर्धा असते त्या स्पर्धेमध्ये नॅशनल गोल्ड मेडल यामुळे मुलीने मिळवलं आणि त्यामुळे सवेरा फाउंडेशनतर्फे तिचंसुद्धा अभिनंदन व सत्कार या ठिकाणी करण्यात आला. मी तिला पुन्हा पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आज आपल्यासोबत सवेरा फाउंडेशनचे डॉक्टर भारत भारती सर आहेत, तर काय सांगू शकाल?
अ, सबसे पहले मैं सद्भावना दिन के लिए सभी भारतवासियों को मैं शुभकामनाएं देता हूं और आज का उत्क्रांति परिसर में जो अ, सत्कार मूर्तियों का समारोह आयोजित किया गया, उसके लिए आए हुए सभी हमारे मेहमानों का, सत्कार सत्कार मूर्तियों का और अ, उत्क्रांति अ, मंडल के सभी हमारे गणमान्य हमारे बुजुर्ग, अ, आज का कार्यक्रम का उद्देश्य अ, जो समाज में जिन महानुभावों ने अपना अमूल्य योगदान दिया वो हमारे नज़र में आया, फाउंडेशन की नज़र में आया, उसी उपलक्ष्य में हमने इस कार्यक्रम का आयोजन यहाँ आयोजन किया। और यहाँ पर आए हुए हमारे दूर दूर से हमारे मेहमान आए हुए हैं और हम चाहेंगे कि आज के जो कार्यक्रम हुआ इससे सभी लोग जो हमारे वो उपस्थित मेहमान हैं उसे एक प्रेरणा लेके कि वे जीवन में अगर हम सभी लोग एक प्रेरणा लेकर अच्छा काम करेंगे तो ऐसे ऐसे हमारा सम्मान की परख लोग करेंगे। और मेरे फाउंडेशन के सभी पदाधिकारी का भी मैं विशेष तौर पर बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और पुनः उत्क्रांति मंडल के सभी परिवार के सभी सदस्यों का मैं सवेरा फाउंडेशन भारत की तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और इसी तरह निरंतर हमारे कार्य समाज के सेवा के लिए आगे भी निरंतर जारी रहेंगे और हमें अपेक्षा भी रहेगी कि उत्क्रांति परिवार हमें इसी तरीके से सहयोग प्रदान करेगा। पुनः मैं सभी का बहुत बहुत यहाँ आए हुए मेहमानों का, सत्कार मूर्तियों का मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ।
आपल्यासोबत सत्कार मूर्ती सुलोचना माई देशमुख आपल्यासोबत आहेत. खूप मोठं योगदान आहे माईचं आणि खूप मोठं त्यांचं नाव आहे, परंतु सत्काराचे त्या कधी समोर जात नाही, परंतु आज सवेरा फाउंडेशन त्या सत्कार होत आहेत. आपल्यासोबत माई सुलोचनाताई आहेत. काय काय सांगू शकाल तुम्ही?
सगळं मी नाही केलं आहे, हे या लोकांचं मला प्रोत्साहन मिळालं म्हणून यांच्याने झालेलं आहे. हे सगळा बहुमान यांना आहे, मी नाही केलं आहे, हे यांनी केळ करून घेतला म्हणून आहे. माझ्यात तर काहीच दम नाही. हे सगळं तुम्हा लोकांचा मोठेपणा दिला आहे तुम्हाला. एवढूशाचं तुम्ही एवढं करून दाखवलं. काय आहे, एवढे पैसे तर तुमच्या काय याच्यासारखे होते, पण तुम्ही मी फुलाची पाकळी दिली, त्याचं तुम्ही मोठं फुल केलं आहे. एवढ्या देणगीतून होतच ते का? सर्वांच्या सहकार्यानंच होते, एकटा नाही करू शकत. सगळ्यांचं सहकार्य मिळेल तेव्हा त्याची बिल्डिंग बांधली जाईल, एकटा कोण नसतं. सगळ्या भाऊबंधांनी मला साथ दिली, माझ्या भावानी, म्हणून मला हे सगळं करता आलं आहे. हे सगळं माझ्या तुम्हा लोकांचाच हे सगळं असं श्रेय हे सगळं तुम्हा लोकांचं आहे, माझं नाही.
आपल्यासोबत सवेरा फाउंडेशनचे तथा आंबे लॅबचे संचालक बोडके सर आहे. काय सांगू शकाल तुम्ही?
आज सद्भावना दिनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि समाजसेवक आपल्या वरुड तहसीलमध्ये भरपूर आहेत, पण जे समाजाची सेवा करून त्यांना कोणी ओळखत नव्हतं. त्यांचं काम सुरू होतं, ते काम करत होते, पण त्यांना कुठंतरी एक खंत होती की आम्ही एवढं करतो पण आमचं कुठं काही नाही. आणि ॲक्च्युअल ते करत होते. आम्ही असे लोक काढले, आम्हाला जवळपास दहा ते बारा दिवस लागले एवढे लोक काढायला. आणि मग सगळं सवेरा फाउंडेशनच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांचा सत्कार घेतला आणि तो यशस्वी झाला.
नुकताच तायकांडो या खेळामध्ये नॅशनल लेवलवर गोल्ड मेडल प्राप्त करणारी कुमारी रिद्धी दीपकरावजी रडके या मुलीचा आज इथे सत्कार सबेरा फाउंडेशन सत्कार करण्यात आला. खूप आनंदाचा विषय होता. आज तिच्या आईवडील आपल्यासोबत आहेत. नेमका आज तुमच्या मुलीचा सत्कार झाला, काय सांगू शकाल?
मी सर्वप्रथम स सवेरा फाउंडेशनचे आभार मानतो की माझ्या मुलीचे त्यांनी कौतुक केलं एवढ्या याच्यामध्ये, बस एवढं. आणि त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
खरंच मुलांना घडवणे हे फार तारेवरची कसरत असतात आणि आज रिद्धीसारखी मुलगी आज नॅशनल लेवलवर खेळायला जातात आणि गोल्ड मेडल घेऊन येतात, हे वरुड वरुड तालुक्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आपल्या तिची आई आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
मी जिंकल्यावर मला खूप आनंद होत आहे. अशाच सर्व मुलींना खेळून आपले हे करावे.
आज सबेरा फाउंडेशनच्या वतीने प्रतिभावंतांचा सत्कार करण्यात आला. खरोखर आजचा सत्कार हा आगळा वेगळा सत्कार होता आणि असे कार्यक्रम होणे काळाची गरज आहे. आपल्यासोबत सत्कार मूर्ती श्रीमती ताराबाई बारसकर आहेत. आज तुम्ही सत्कार झाला, काय सांगू शकाल?
अ, मी आजपर्यंत समाजकार्य करत आली, पण मला आज असं वाटलं की माझा सवेरा जरूरमध्ये झाला. जेव्हा आपण काम करतो तेव्हा लोकांना जाण नसते. हे, हे सवेरा फाउंडेशननी असे शोधून काढले की अंधारातील दिवे उजाळ्यात कसे येतील आणि त्यांच्या कामा कामाला वाढ कशी होईल याच्यासाठी आम आम्हाला प्रोत्साहन दिले आणि आमचा सत्कार केला. यासाठी आम्ही त्यांचे फार फार आभारी आहे. आणि जे काही त्यांनी केलं हे आमच्यासाठी धन आहे, धन.
आपल्यासोबत सबेरा फाउंडेशनचे पदाधिकारी अनुपजी जैन आहे. सर, आज खूप सुंदर कार्यक्रम झाला, मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाची नागरिकांनी उपस्थित दर्शवली, काय सांगू शकाल?
सगळ्यात आधी सध्या सगळ्यांना नमस्कार माझा. आजचा कार्यक्रम जरा आगळा वेगळा होता आणि या कार्यक्रमामध्ये एक प्रास्ताविकचं मला माझ्यावर जबाबदारी दिलेली होती, ते मी प्रास्ताविक पार पाडली आणि सगळ्यांचं आणि आम्ही जे ठरवलेले होते चांगले चांगले गुणी लोक, त्या सगळ्यां त्या परीने चांगलेच होते, त्यांच्यासाठी आम्ही एवढा मोठा कार्यक्रम केला आणि तो परिपूर्ण झालेला असं आम्हाला खूप समाधान झालेलं आहे. आणि एवढे दोन शब्द बोलतो.
गुणीजनांचा गुणगौरव सोहळा आज उत्क्रांती परिवार जरुड येथे आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमाचं आयोजन सबेरा फाउंडेशनने करून आणलं. आणि या कार्यक्रमामध्ये विशेष ज्यांचं खरोखर कार्य आहे, ज्यांचं समाजासाठी कार्य आहे, ज्यांचं देशासाठी कार्य आहे, अशा लोकांचा सत्कार आज इथे सबेरा फाउंडेशनच्या वतीने उत्क्रांती परिवारात होणार होत आहेत. आणि त्या कार्यक्रमाला सर्व वरुड वरुड शहरातील नव्हे तालुक्यातील ग्रामीण मंडळी आणि ग्रामीण म्हणजे दोन दोन राज्यातील ग्रामीण मंडळी इथे उपस्थित झाली आणि त्यांचा मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमात द्विगुणित करून घेतला. पाहत राहा कॅमेरा निको पाहुणेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.